बारा वाजले झालं समजा. मागे त्यांना वारंवार सांगून सुद्धा त्यांना लेटर देऊन पुन्हा सोशल मीडिया सुद्धा झालेलं त्या गोष्टी, तरी ह्यांनी दुर्लक्ष केलं. आणि म्हणजे वरून एकदा काहीतरी पडलं होतं ना, गच्च काहीतरी पडलं, अँगल पडला होता.
अँगल अँगल पडला
अँगल पडला त्या टायमाला तिथं ते लोक होते. ते लोक असताना नंतर पत्रकार येऊन त्यांना तक्रार करून देऊन बी त्यांनी काही ते केलेलं नाही.
त्या बी एस एन एल अधिकाऱ्यावर तीनशे दोन किंवा तीनशे सहा गुन्हा दाखल झाला पाहिजे,
मा मानव मानव
हा झाला बरोबर.
हा आपण मागणी करू.
ही बराबर गोष्ट सांगितली साहेब.
तर हा
मानवाचा गुन्हा त्यांच्यावर दाखल करा.
हा
सर्व आम्ही डेड बॉडीला आम्ही अग्नी देऊ देतो.
आग्नी इथंच देऊ, पण त्याची
हा,
आता बा मी त्यांना सकाळपासून भेटलो.
आठ परिवार उद्ध्वस्त झाले, आठ घरं पडले तर आठ घरं पडले तर पाच जण
हा हा
पाच सहा माणसं जखमी झाली.
पाच जणांना मार लागला आहे, त्यातलं एक डेड झालं.
ते व्यवस्थित नव्हतं का ते टावर व्यवस्थित नव्हतं का?
नाही नाही, व्यवस्थित होतं, पूर्ण बांधलेलं होतं म्हणजे टावर चार चारशे फुटाचं काहीतरी, पण तो बंद झालं होतं, त्याचं स्पार्क झालं होतं.
त्याची मुदत संपली साहेब. त्याला कमी सत्तावीस अठ्ठावीस सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झाले त्या टावरला.
त्याची मुद्दत संपली.
आता ढगे सर आले तर सर या इकडे.
नाही, ते मंडळ अधिकाऱ्याशी बोलणं झालं होतं आत्ता सकाळी, त्यांनी बोलले होते की आता सध्या
हां हां
नाही नाही, तुम्ही कोण्या डिपार्टमेंटचे?
मी तर पत्रकार आहे.
आवाज द्यायला घरून.
हॅलो,
त्याच्यामुळे बोलणं खाली कोणा बघा.
हॅलो, एक दोन मिनिटं, तहसीलला आहे.
बंद होतं.
हॅलो,
चालू नव्हतं टावर. वारंवार सांगून सुद्धा त्यांनी ऐकलं नाही.
हॅलो,
नाही, ते बी एस एन एलवर समजा गुन्हा दाखल करा ते बरोबर
हा, मानवाचा
हा
पण इकडला जे आहे समजा ते नैसर्गिक आपत्तीमध्ये
त्यांच्यावर गुन्हा दाखल करा,
हॅलो हॅलो,
जे मदत मिळते तर ते प्रस्ताव दिलाय, त्यांनी
त्यांना हा त्यांना न्याय भेटावा.
हा
प्रस्ताव बी केलाय. फक्त आज काय आहे त्यांच्या भागात इलेक्शन ड्युटी उद्या, तर ते सगळे व्यवस्थित आहे.
हा
ते उद्या झालं की त्यांनी प्रस्ताव पण दाखवलाय, दिलाय म्हणून, तरी पण ते हां हो हो
नाही सर, आम्हाला काय एक म्हणणं आहे, तुम्ही बोलायला ती खरं व्यवस्थित सगळी. आज आम्हाला असं आहे की उद्या इलेक्शन आहे, उद्या कुणीच बघणार नाही.
हो हो हो
आज आमचं असं आहे की कलेक्टरने यावं आत्ता आणि आमच्या येऊन
नाही नाही, कलेक्टर नाही, तहसीलदार जरी आले.
कलेक्टर आज आज काय आहे, आज कलेक्टर ऐका ना, तुम्ही समजून घ्या समजा. आज कलेक्टर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एवढे व्यस्त असतात तरी समजा ते फोनवर तुम्हाला बोलतील.
हा हा
त्यांनी मला एक दोन एक दोन मुद्दे दाखवले किंवा हे आम्ही प्रस्ताव सगळा पाठवलाय. कालच त्यांनी रात्री आले होते तिथं, पंचनामा केला, पंचनामा केला असं केला, मंडळ
हा हा हा
आतमध्ये घ्या गाडी, गाडी आतमध्ये आणा.
अधिकारी होते, तलाठी होते आणि आमचे नायब तहसीलदार होते, तर तिघांनी पूर्णतः पंचनामा केलाय.
हा
आता ह्याच्यात काय किंवा नैसर्गिक आपत्तीमध्ये जी मदत मिळायची आर्थिक, तर ती मदत मिळते त्यांना.
हा
आता दुसरा जो प्रश्न आहे तुमचा किंवा बी एस एन एलवर गुन्हा दाखल करायचा, ते फक्त त्यांना आपण बोलू
हा गुन्हा दाखल करायचा.
हा हा बस, म्हणजे त्याचे ही झालं ते अगर्जीमुळे झालंय त्यांच्या.
ह्याच्या बाबतीत काय आहे किंवा हे ते हो हो हो
थांबा थांबा,
ठीक आहे भेटेल.
थांबा थांबा.
आता तहसीलदार तरी कमीत कमी इथं आला पाहिजे.
इकडं आहे का, इकडं आहे,
हा, तहसीलदार झाला पाहिजे लेखी.
नैसर्गिक आपत्ती किती मिळणार आहे?
हा, किती मिळणार आहे?
एक दोन मिनिट आहे काय.
केदार साहेब नायब तहसीलदार.
ते मंडळ अधिकारी जो होता आपला, मी
हे काय बाकीचं काय नाही पाहिजे आपला. तहसीलदार नाही तर यावा, बाकीचं काय नाही पाहिजे. तुम्ही कुणीच काय बुवा हे करू नका.
तहसीलदारशी बोलू आपण, इथं अशी अशी परिस्थिती आहे बाबा.
तुम्ही बसा इकडे.
हा, बोला.
या बसा इथे. समजा तहसीलदार येतील किंवा त्यांचे नायब तहसीलदार येतील, नेमकं तुम्ही काय केलं प्रोसेस यांना विचारा ना. पण त्यांनी प्रोसेस हलवली भरपूर, पण ते आता नेमकं लोकसभा इलेक्शन आणि याच्यामुळे
नाही, इलेक्शन वेगळं आहे.
माहिती काय स्वतः
समाजसेवेसाठी समाजसेवाच नाही.
तहसीलदार साहेबांना एकदा बोला.
हा अं, साहेब, सुभाष लोणके बोलतोय, धारूरला आलोय. त्यांनी तुमच्या तहसीलच्या समोर अ, प्रेत आणले. तिथं पाचशे कार्यकर्ते गोळा झालेत, महिला गोळा झाल्यात.
येते येतेच आता.
आगे आगे.
त्यांची मागणी अशी आहे, तुम्ही समोर यावं आणि तुम्ही समोर आल्यानंतर या लोकांसोबत चर्चा करावी आणि जे काही मुद्दे आहेत त्यांचे समजून घ्यावेत.
अंदर ले हा, ले लो दुकान.
हाँ भाई.
हा.
हाँ भाई, मैं तहसील का खड़ा हूँ.
हॅलो हॅलो.
नहीं नहीं, अभी अ, हम तहसील का वाले हैं. जब तक वे गुना दाखिल नहीं कराएंगे बीस के ऑफिस के अफसर के ऊपर.
तहसीलदार या तिथं ते हे आले. प्रेत घेऊन
उनकी वजह तो ये आज जो आदमी मर हुआ है, उनकी वजह तो मर हुआ ना.
तहसीलला तहसीलला म्हणलं सगळं गराडा घातला, या पत्रकार बांधव.
जब तक तीन सौ दो कलम नहीं लगा सका
सगळी गर्दी झाली.
मंडल उनके ऊपर जब तक.
प्रति श्री विजयसिंग आदलसिंग गोके, राहणार संभाजीनगर, गोपाळपूर, तालुका धारूर, जिल्हा बीड. विषय B S N L tower कोसळून मयत झाल्याबाबत. उपरोक्त विषय आपणास कळविण्यात येते की दिनांक अकरा पाच दोन हजार चोवीस रोजी झालेल्या वादळी वाऱ्याने टावर कोसळून राधा कौर विजयसिंग गोके ही मुलगी मयत झालेली आहे. त्या कुटुंबाला नैसर्गिक आपत्तीमधून शासनातर्फे मदत देण्यात येईल व तसेच जखमी व्यक्तींना शासनातर्फे मदत देण्यात येईल. तसेच त्यांच्या घरांचे झालेले नुकसान आहे त्याचे शासनामार्फत नैसर्गिक आपत्तीमधून त्यांना मदत देण्यात येईल. तसेच सदर घटनेची पोलीस यंत्रणेमार्फत चौकशी करून नियमानुसार पुढील कारवाई करण्यात येईल.
घर बांधण्यात येईल लिहायचं किंवा मदत कसं काय लिहिलं? घर बांधण्यात
घरा घराचं काय मिळाय?
साहेब, पण आता कुठं जायचं त्यांना? मोठा प्रॉब्लेम हो साहेब. एक काम करा, टावर मध्ये पाच सहा रूम आहेत. ऐका, ऐका, थांबा. टावर मध्ये पाच सहा रूम आहेत, त्यांची तिथं राहणे सोय करा. जावं त्यांना पक्के घरे भेटतील, त्या टायमात घर सोडते. ते तुम्ही आता हे द्या आम्हाला याच्यामध्ये.
चौकशी तर पण गुन्हे
हा, वडा त्याच्यामध्ये टावर मध्ये जे पाच
चौकशी करून
पाच सहा रूम आहेत, आहेत का त्यांना कुठं जाणार? तुम्ही इथं साधं
घर बांधून देण्यात
काय झालं?
कमी जास्ती असेल. आता हे जे काही बोलताय साहेब ते ऑन रेकॉर्ड आहे. आता ही फक्त हे पाऊस उद्याचं आणि हे त्याच्यानुसार हे आपण हे विधी करू. परंतु आता साहेब पोलीस प्रशासनाचा जो मुद्दा दाखल केलाय तुम्ही, ज्या पद्धतीने फिर्यादी दा सांगल घटनाक्रम, तुम्ही बी चौकशी करा, ते खोटं बोलणार नाही, पण त्या पद्धतीने गुन्हा दाखल करावा लागेल. तुम्ही म्हणताल किंवा फक्त चौकशी करून चौकशीमध्ये अहवाल झिरो काढताना असं नाही चालणार.
चौकशी आधी जर
चौकशी नाही, आता तुम्ही पंचनामा केला असेल ना, चौकशी काय पंचनामा केला असेल ना आता
पंचनामा केला आहे फक्त पोलीस हे जे पत्र आहे, ऐका साहेब, ऐका, ऐका, हे पत्र पत्र सगळं गोल गोल आहे.
पंचनामध्ये सगळं येतं. आता तुम्ही बघा, आता टावर मोडलेला आहे. आहे, ते बघा. तुम्ही अजून म्हणतात की आम्ही चौकशी करू म्हणून की.
ऐका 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 हे पत्र सगळं गोल गोल आहे. आपल्या म्हणण्यानुसार तहसीलदार साहेब कर्तव्यावरून इथं आलेले आहेत. हे सगळं ऑन रेकॉर्ड आहे. ज्या ज्या घटनाक्रम आपल्याला अपेक्षित आहे त्या त्या पद्धतीने आपण करून घेऊ. आता असं तुम्ही फक्त एक शब्द द्या तोंडी असं याच्यावर ऑनलाईन की बाबा ज्या काही तुमच्या मागण्या आहेत त्या आम्ही पूर्ण करू, कारण हे गोल अं, आहे लेखी, ह्याच्यावरून काय नाही.
आणि घर बांधून देऊ.
ज्या काही तुमच्या
चौकशी
ज्या काही तुमच्या मागण्या आहेत आपण त्या सगळ्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
हा. राहिला प्रश्न, हे विधी केल्यानंतर कोणी फिर्याद द्यायला जा, नंतर आपण साहेबाला इलेक्शन झाल्याच्या नंतर या मदतीसाठी आम्ही शिष्टमंडळ येतो, पुन्हा अजून साहेबाला भेटायला जाऊ, आम्ही पुन्हा शिष्टमंडळ चार पाच जण येऊ, ॲडव्होकेट मॅडम येतील त्याच्यासोबत आणि कायदेशीर सगळं भरीव मदत करून घेऊ. त्यांनी काही ह्या पत्रानुसार म्हणजे दिलं नाही, आकडे टाकले नाही, काही नाही, त्याच्यानुसार भरीव मदत करू. फक्त आमची आजची जी मागणी आहे, पोलीस प्रशासनामध्ये आम्हाला धोका झाला नाही पाहिजे त्यांच्यावर. हा त्याच्यावर त्याच्यावर काय तीनशे दोन जे आमची मागणी आहे, परंतु याला कारणीभूत असणाऱ्या संबंधित एक दोन अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे, त्याच्यात तडजोड नाही. आता आपण काय करू, आपल्याला अं, तहसीलदारांनी कर्तव्यावरून आईले मदत केली त्याच्याबद्दल त्यांच्या विनंतीला हे करून आपण पुढच्या विद्या करू.
चला.